शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
आपण मुंबईला तिथे शिवाजी पार्कला आपण गेले बारा चौदा वर्ष दीपोत्सव साजरा करतो आपण. आपल्यापैकी बरेच जण येऊन गेले असतील, काही जणांनी क्लिप्स पाहिले असतील त्याच्या. हजारोने लोक येतात ते सगळं बघायला. मग ते सगळे व्हिडिओ काढत असतात, त्यांचे फोटो काढत असतात, सगळे लोक करत असतात काय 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 काय. काल रविवार अचानक सगळे लाईट बंद करून टाकले. आणि त्याचे ती बी एस टीची मीटर्स असतात आपली जी, ती बी एस टीची मीटर्स बी एस टी वाले घेऊन गेले. का? तर म्हणे चौदा तारखेला पंतप्रधानांची तिकडे सभा आहे म्हणून आपले दिवाळीचे लाईट्स काढून टाकले. आता दिवाळीच्या लाईटमध्ये त्याच्या सुरक्षेशी काय संबंध? दिवाळीचे लाईट आहेत, पंतप्रधान आले असते आणि त्यांनी जर समजा शिवाजी पार्क असं बघितलं असतं त्यांनाही आनंद झाला असता. नको तिकडे सिक्युरिटी घालतात आतमध्ये. अहो तुम्हाला कल्पना नाही काय असतात हे. आणि खास करून येणारे दिल्लीचे असतात हे एस पी जी वाले, काहीही ठरवतात, काहीही विचार करतात. मग एकदा मी माननीय बाळासाहेबांचं एक पुस्तक केलं होतं मी फोटोबायोग्राफीचं, आणि त्याचा कार्यक्रम मी ठेवला होता तुमच्या आपल्या गेटवे ऑफ इंडियाच्या समोर. गेटवे ऑफ इंडिया म्हणजे गेटवे ऑफ इंडिया आहे त्याच्यासमोर स्टेज घातलं होतं. त्यावेळेला अटल बिहारी वाजपेयीजी तिकडे त्या पुस्तकाच्या प्रकाशनाला आले होते. पण त्यावेळेला अटलजी हे पंतप्रधान नव्हते, त्यावेळेला ते माजी पंतप्रधान होते. आणि व्यासपीठावरती अटलजी होते, त्याच्यानंतर तुमचे अर्थात बाळासाहेब होते, कारण त्याच्यावरचं पुस्तक होतं. अमिताभ बच्चन होते, लता दिदी होत्या, शरद पवार होते, जॉर्ज फर्नांडिस होते, बाबासाहेब पुरंदरे होते, प्रमोद महाजन होते, सगळे बरेच सगळेच जण होते. त्या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही करत होतो.
आणि मला त्यांच्या ते एस पी जीचे कोणीतरी चीफ होते त्यांच्या सिक्युरिटीचे, कारण माजी पंतप्रधान असले तरी त्यांची सिक्युरिटी असतेच. त्या सिक्युरिटीच्या लोकांचा मला फोन आला की जरा गेट ऑफ इंडियापाशी याल का? मी गेलो. मग त्यांनी ते सगळी पाहणी बिणी सगळी केली बिली आणि मला म्हणाले हे काय? ते ताजमहाल हॉटेल होतं. तुम्ही ताजमहाल हॉटेल बघितलेत ना? त्याची एक उंच इमारत आहे आणि मग बाकीचं असं ताजमहाल असं आडवं आहे आणि एक उभी उंच इमारत आहे. मला बोलले ये क्या है? म्हटलं ये ताजमहाल हॉटेल है. अच्छा, इसे ढकना पडेगा. ढकना? म्हटलं माझ्या बापाचं हॉटेल आहे का ते? आणि ढकना पडेगा म्हणजे म्हटलं त्याला कापड केवढं लागेल? मग मी प्रमोद महाजनांना फोन केला. म्हटलं प्रमोदजी कुठे आहात? मला म्हणले मी ऑफिसमध्ये बसलोय तिकडे त्या एल आय सीच्या इथे. म्हटलं आत्ता ताबडतोब इकडे या. म्हटलं काय झालं? म्हटलं इकडे या. मग आले. म्हटलं हे एस पी जीचे लोक म्हणतात मला हे हॉटेल झाका म्हणून कापडाने. मग प्रमोदजीने त्यांना काय त्यांच्या भाषेमध्ये सांगायचं सगळं सांगितलं वगैरे वगैरे. काहीही करतात. मग आता दिवाळीचे लाईट, दिवाळीचे काय जे काय रोषणाई केलेली होती ही बंद करण्यात काय हाशील आहे? त्याचा सिक्युरिटीशी काय संबंध आहे तो? पण काहीही विचार करतात. आणि सगळ्यात महत्वाची म्हणजे आपला हिंदू सण आहे तो सण सणासारखा साजरा नाही करायचा तर मग कसा साजरा करायचा? दरवर्षी तिकडे सगळं लाइटिंग असतं आणि तुळशीच्या लग्नापर्यंत असतं. तुळशीच्या लग्नाला आपण ते बंद करतो. दरवर्षीचा रिवाज आहे तो. म्हणजे या महाराष्ट्रामध्ये इथे दहीहंडीवरती बंदी आणायला सुरुवात केली, गणपतीच्या मंडपावरती बंदी आणण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना उठली आणि हे सगळ्या गोष्टी थांबवल्या होत्या. ह्या हिंदूंच्या सणावरती आलेल्या सगळी बंदी. आज तिथेच एका हिंदुत्ववादी विचारांचे पंतप्रधान त्या ठिकाणी येत आहेत आणि त्यांच्यासमोर दिवाळीचे लाईट तुम्ही बंद करतात, म्हणजे कमालच झाली. राहुल गांधी येणार असता मी समजू शकतो, त्याची सभा असती जरा की दिवे बंद करणं, ज्यांच्या डोक्यातच प्रकाश पेटत नाही त्यांच्यासाठी दिवे तरी कशाला दाखवा. uddhav thackeray ची सभा असती मी समजू शकलो असतो की बाबा आता त्यांना ते लाईट चालत नाही, डोळ्याला त्रास होतो त्यांना आता हिंदूंच्या, आपण समजू शकतो. पण पंतप्रधान येणार असतील तर त्याच्यासाठी तुम्ही दिवे बंद करताय, कशासाठी बंद करताय, काय गरज आहे या गोष्टींची?